नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर सकाळची वेळ आहे, शुभ सकाळ सर्वांना. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर बघा, नेहमीप्रमाणे आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी मी सुरुवात केलेली आहे, पण आज झालेला आहे उशीर. काय होतं, नेहमी चारचा अलार्म जो असतो ना, तर तो साडेचार पाच वाजेपर्यंत वाजतो. तर पाच वाजेपर्यंत उठणं होतं कसंही, पण आज काय झालेलं आहे, चार वाजता मी अलार्म लावलेला तो वाजलाच नाही. काय झालं काय माहिती, दोन दिवस झाला अलार्मच वाजत नाही आहे. कदाचित सेटिंग आहे ती मोबाईलची चेंज झालेली आहे की काय, आज मी नक्की चेक करणार आहे. आणि आता उठायला वाजलेले होते आज साडेसहा. साडेसहा वाजल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे पिलं, घड्याळामध्ये बघितलं की सात वाजले होते. मग जरा माझी गडबड चालू झाली कामाला, कामासाठी. तर सर्वात आधी काय करते मी, आंघोळीच्या आधी जी डस्टिंगची क्लिनिंगची कामं आहेत ना ती सगळी आटपते. पण आज मी काय केलं, सगळ्यात आधी आंघोळ केली. आंघोळीला म्हटलं उशीर नको, आंघोळ केली आणि मग त्यानंतर घरातलं लोटून झाडून फरशी पुसून सगळं झालेलं आहे. जी डस्टिंगची क्लिनिंगची कामं आहेत ती मी सगळी पटापट अगदी म्हटलं तरी पंधरा मिनटात उरकलेली होती. आणि मग आता आलेली आहे खाली. आज मी कुठलाही व्हिडिओ ताईंनो शेअर करणार नव्हते तुमच्याबरोबर, पण आज झालं असं की दादा आहेत ना, तर दादा दादांनासुद्धा उशिरा जाग आली, त्यामुळं ते सुद्धा वर्कआउटला जाऊ शकले नाही. मग ते आता माझ्या मागे मागे कॅमेरा घेऊन फिरत होते. मला वाटलं असंच काहीतरी करत असतील, पण हे सगळं शूट दादा करत होते. आज पहिल्यांदा म्हणजे यूट्यूब चालू केल्यापासून आहे ना, मला तरी असं वाटतं की पहिल्यांदा दादांनी शूट केलेलं आहे. आता तुम्ही शूटिंगवरनं तुम्हाला कळालंच असेल बघा, सूर्यदेवांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. अगदी हिऱ्यासारखेच चमकत आहेत सूर्यदेव. तर बागेतून बघा सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे. आणि आता इकडे आलेले आहे मी पाठीमागे. त्यांना सांगितलं होतं, मी त्यांच्याकडे बघ बघत होते की नका शूट करू, आज मी कुठलाच व्हिडिओ शूट करणार नाही आहे. पण ते मला म्हणत होते की तू प्रत्येक गुरुवारी तुझी जी देवपूजा आहे, तुझं रुटीन आहे, तू शेअर करते, मग गॅप ठेवू नको म्हणून. पण ते कसं असतं ना, जेव्हा ज्या दिवशी उशीर होईल तर त्या दिवशी शूट करत करत काम करणं ना खरंच खूप अवघड आहे ताईंनो. तुम्ही कधीतरी ना बघा नक्की ट्राय करून बघा. खूप म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे ही, की एखादं आपण काम करत करत जर शूट करायचं म्हटलं ना तर ते दहा वेळा कॅमेरा चेक करावा लागतो की बाबा तो नीट लागला आहे का नीट. आणि आत्ता तुम्ही जिन्यातलं हे शूटिंग पाहत असाल ना, हे दादा माझ्या मागे मागे सगळे कॅमेरा घेऊन फिरत होते. मला वाटलंही नव्हतं की ते असं शूट करतील. हे रांगोळीचं सगळं हे दादांनीच आज शूट केलेलं आहे.
आणि पण त्यांचं एक मागं जरा टुमणा चाललाच होता की हां जेवायला म्हणजे काय नाश्त्याला दे, लवकर नाश्त्याला दे, म्हणजे त्यांना नाश्त्याला हवं होतं म्हणून ही सगळा मस्का मारायचं मला चालू होतं, माझं शूटिंग वगैरे काढणं सगळं हे करणं. तर त्यांना जेवायला पाहिजे होतं. मग मी बघा अशी छानशी रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी ही अगदी दोन मिनटात आटोपलेली आहे. छानशी सडासुद्धा माझा झालेला आहे. उ उशिरा उठूनसुद्धा माझी कामं जी आहेत ना ती अगदी योग्य वेळेत झालेली आहे आणि योग्य पद्धतीने झालेले आहेत. आता पाहत असाल तुम्ही देवाऱ्यामध्ये दिवासुद्धा लागलेला आहे. छानशी माझी देवपूजा झालेली आहे. सूर्यदेवांना पाणीसुद्धा घातलं, अर्पण केलेलं आहे, जलार्पण केलेलं आहे. तुळशीला पाणी घातलेलं आहे. गॅसची सुद्धा माझी पूजा करून झालेली आहे. अन्न अन्नपूर्णा मातेची पूजा करून झालेली आहे. आणि उंबराला लेपनसुद्धा करून झालेलं होतं. उंबरावर रांगोळीसुद्धा काढून झाली होती. अंगणातसुद्धा फक्त राहिली होती ती आपली मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडायची राहिली होती. घ आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ. सगळं उरकेपर्यंत आणि घरामध्ये येईपर्यंत पावणे नऊ वाजले. आणि पावणे नऊ वाजल्यानंतर मग मला तर धडकीच भरली, कारण पावणे दहा वाजता मुलांना जायचं असतं आणि एका तासात ना त्यांना आंघोळ्या घालणं, त्यांना कपडे घालणं, त्यांची बॅग वगैरे भरणं, त्यांना भरवणं, ह्या सगळ्या गोष्टी शक्य नाहीत. पण ह्या सगळ्या गोष्टींना आज मला दादांनी मदत केलेली आहे. म्हणजे मुलांच्या पप्पांनी छान मदत केली. त्यांनी आंघोळसुद्धा दोघांना घातलेली आहे. दोघांना घालायची गरज नाही, आयुष त्याचा तो सगळं उरकतो. फक्त जो लहान आहे देवांश त्याचं जास्त करावं लागतं. देवांशला आंघोळ वगैरे घातलेली आहे, कपडे घातले आणि मॅगीसुद्धा आणलेली आहे. आता इतक्या गडबडीमध्ये चपाती कुठं लाटत बसणार आहे, नाही तर चपाती माझी सकाळी पीठ मळलं होतं आणि घेवडे जे आहेत ना काळे घेवडे, तर ते शिजवून ठेवले होते. मी त्याची उसळ करता येईल असा विचार केला होता. उसळ चपाती टिफिनला देता येईल आणि नाश्त्याला वडे होतील. पण ग उशीर झाल्यामुळे मी माझं जे प्लॅनिंग आहे ना ते चेंज केलं. आता वडेच सगळ्यांसाठी. आणि तर तुम्ही बघत असाल किचनमध्ये सगळ्यांची लुडबुड गडबड चालूच आहे, कारण सगळ्यांना लागलेली आहे भूक. पावणे नऊ म्हणजे आता आमच्याकडे आठ साडेआठ वाजेपर्यंत गुरुवारी नाश्ता सगळ्यांचा होऊन जातो. तर मी वडे पटापट थाप थापून घेतले आणि आता सगळ्यांना देणार आहे. आता तुम्ही बघत असाल पप्पांची आईंची ये जा चालू आहे. आणि त्यात काय झालेलं आहे, माझी जी भाची आहे तर ती आलेली आहे, म्हणजे ननंदबाईंची मुलगी, तर ती आज आलेली आहे. ती असते पुण्याला हॉस्टेलला. तर ती आज सुट्टी सुट्टी होती तिला चार दिवस, त्यामुळे ती आज इकडे आली होती. तर तिचीसुद्धा गडबड चालली होती आंघोळीची. काय होतं ना की ऊन जेव्हा ज्या दिवशी कमी पडेल ना तर त्या दिवशी सोलरला पाणी तापत नाही आणि आज नेमकं सोलरला पाणी तापलं नव्हतं, त्यामुळं पाणी तापवून घेणं आंघोळीला हे एक काम अजून वाढलं होतं. आता दुष्काळात तेरावा महिना म्हणतात ना की तसंच होतं, उशिरा उठलं की मग अशी कामाची लिस्टच तयार होते. आता आयुषची इथं इतकी गडबड चाललेली आहे की गरम तेलातनं काढलेला वडा जो आहे तो हाताने त्याने उचललेला होता. थंडी इतकी बाहेर आहे की म्हटलं मग मी अजिबात चटका बसला नाही, इतकी थंडी बाहेर.
पडलेली होती. तर चटणी वगैरे कुठं करत बसणार, तर सकाळी सकाळी दहीच दिलेलं आहे. दही वडे सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आणि ते बघा दीदी माझी, म्हणजे ही भाची आहे माझी, तर ती भाची आली होती, तिचीसुद्धा गडबड चाललेली आहे आंघोळीची आणि तिचीसुद्धा झोप व्यवस्थित झाली नव्हती. उशीरपर्यंत आम्ही दोघं ब दोघीही आमची मामी भाची आम्ही बस बसलो होतो बोलत. मग त्यानंतर सगळे वडे जे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत आणि आता आयुषचा टिफिन भरणार आहे. किती लवकर कामं होतात उशिरा उठून तरीसुद्धा ना किती गडबड चालू आहे घरामध्ये, गडबड गोंधळ. आणि हिवाळ्यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाणी ताप तापतच नाही सोलरचं. आणि हे जे खोबरेल तेल आहे ना तर ते आळून बसतं, तर हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर मुलांच्या आंघोळी वगैरे झालेल्या, मुलांनी कपडेसुद्धा छान घालून झालेले आहेत. आणि सासूबाईंनी आईंनी आमच्या देवाला मॅगीसुद्धा भरवलेली होती. आणि आता दोघांच्याही वड्याला सॉरी <laughs> टिफिनला दोघांच्याही टिफिनला साबुदाणा वडाच देणार आहे. तर अशा पद्धतीनं माझं जे सकाळचं साडे सात वाजे वाजल्यापासूनचं जे रुटीन आहे तर ते साडेबारा वाजेपर्यंतचं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता इथे झालेलं असं की सगळ्यांचा नाश्ता झाला होता आणि मी एकटीच राहिले होते, त्यामुळं मग ते म्हणाले की तूसुद्धा टेस्ट कर, कारण मी कसं पूजा मांडल्याशिवाय काहीच खात नाही. पण ते म्हणाले आता एखाद्या दिवशी चालतं, कर तू टेस्ट, बघ तू वडे खाऊन बघ कसे झालेले आहेत. तर एकदम मस्त, अगदी गडबडीत झाली ना तरीसुद्धा, गडबड झाली तरीसुद्धा अगदी वडे टेस्टी झाले होते. मीठ वगैरे तिखट अगदी परफेक्ट होतं. मुलं गेलेले आहेत आता शाळेत, घरामध्ये खूप शांतता आहे आणि खूप शांततेचं वातावरण आहे. क्लिनिंगसुद्धा छान झालं होतं, त्यामुळे तुम्हाला आजूबाजूचं वातावरण अगदी स्वच्छ आणि सुंदर असं दिसत असणार आहे. देव्याची पूजा मांडून झालेली होती, पण पूजा मांडायला मला जवळजवळ एक तास लागलेला आहे, एक सव्वा सव्वा तास तर गेलाच. त्यात तो यासाठी गेलेला आहे बघा. प्रत्येक वेळेला दर गुरुवारी मी देव्याला जे दागिने घालते तर ते दागिने जे आहेत ना ते वेगवेगळे असतात, तर ते ॲडजस्ट करण्यामध्ये किंवा ते सगळं मांडण्यामध्ये ना बराचसा वेळ निघून जातो. तर या गुरुवारी मी देवी आईला मोत्याच्या दागिन्यांनी देवी आईचा शृंगार केला होता. खूप छान पूजा मांडली होती. मी तुमच्याबरोबर सुरुवातीला फोटो शेअर केलेलाच आहे. आणि किती सुंदर देवी आईचं रूप दिसत होतं. अगदी वेणी जी आहे देवी आईची तीसुद्धा आज खूप छान ताजी टवटवीत मला मिळाली होती. हारसुद्धा खूप छान, समईसुद्धा छान सजवलेली आहे. आणि आता मी कथा वाचून घेणार आहे नेहमीप्रमाणे. राणी सुरतचंद्रिका आणि शांबालीची जी कथा आहे तर ती मी वाच वा वाचून घेते आणि त्यानंतर मग महालक्ष्मी नमनाष्टिका वाचून घेते. त्यानंतर मग देवी आईची आरती करते. तर अशा पद्धतीनं माझं जे गुरुवारचं रुटीन असतं सकाळचं तर ते माझं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे.
तर ताईंनो, असा माझा गडबडीतला आजचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला आजची पूजा आणि आजचं रुटीन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.